नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
महाराष्ट्र वखार महामंडळ वाहतूक ठेकेदाराचं हित जपण्याचं काम करतंय असा गंभीर आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केलाय. गेली वीस वर्ष एकच ठेकेदार इथं काम करतोय. वखार महामंडळाच्या अधिकाऱ्यांना घरं आणि फ्लॅटसुद्धा या ठेकेदारानं घेऊन दिलेत, त्याचा आम्ही लवकरच बंदोबस्त करू असा इशारा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी दिलाय. Kudal M I D C इथं वखार महामंडळाच्या गोदामाला भेट दिल्यानंतर उपरकर मीडियाशी बोलत होते. पाहूयात.
वर वर वीस वर्ष एक ठेकेदार या विभागात काम करतो आहे आणि वीस वर्ष हा ठेकेदार सर्व इकडच्या असल्या आता मधल्या काळात या जिल्ह्यातल्या गाड्या घेत नव्हता, कोल्हापूरच्या गाड्या आणत होता. जिल्ह्यातल्या वाहतूकदारांनी जेव्हा आंदोलन केलं तर जिल्ह्यातल्या गाड्या घ्यायला लागल्यात. पण एक ठेकेदार सर्व या अधिकाऱ्यांना वरपासून खालपर्यंत काही लोकांना घरं बांधून दिली आहेत, काही लोकांना फ्लॅट घेऊन दिले आहेत, काही लोकांना असं केलेलं आहे. त्यामुळे ह्या ठेकेदाराच्या बाबतीत हे महामंडळ जे लक्ष देत नाही आहे, हे महामंडळ कानाडोळा करत आहे, त्यांना धडा शिकवण्याचं काम आमच्या पद्धतीने आम्ही करू.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.